हाय फ्रेंड्स, स्वाद किचनमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज इथे ना मी बटाट्याची भाजी केलेली आहे वेगळी अशी, डब्याला आपल्या रोजच्या टिफिनमध्ये मुलांना किंवा हजबंडना देण्यासाठी ऑफिसमध्ये तुम्ही नेऊ शकता. तर चला जास्त वेळ न घेता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आपल्या स्वाद किचनमध्ये जाऊन. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे मी बटाटे कापून घेतलेले आहेत चार मध्यम आकाराचे, बारीक कापायचे, साल काढायचे आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे एक पळी, त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान मस्तपैकी फुलून द्यायची आहे. की ह्या इथे ना कांदा कापायचा कापून टाकायचा आहे. या इथे मी एक मध्यम आकाराचा बारीक कांदा कापून टाकलेला आहे आणि छान मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. तर इथे पाहू शकता आपला गुलाबी झालेला आहे कांदा. त्यानंतर इथे एक टोमॅटो टाकलेला आहे, तोही छान असा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो छान असं तेलामध्ये शिजला गेला पाहिजे. कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत सात ते आठ, तेही परतून घेऊया. तर हळद टाकलेली आहे एक चमचा, तेही परतून घेतलेली आहे. घरगुती मसाला टाकलेला आहे एक चमचा. या इथे तुम्ही कोणताही घरगुती मसाला किंवा लाल तिखट टाकू शकता. त्यानंतर इथे ना फक्त मी अर्धा कप आपल्याला इथे गरम पाणी टाकायचं आहे किंवा कोमट. तर इथे ही ग्रेव्ही बघा आपली शिजत म्हणजे अशी जराशी उकळी आलेली आहे पाण्याला. त्यानंतर मी बटाटे टाकलेले आहे जे कापून ठेवलेले होते ते, आणि असं मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. त्यानंतर हे सर्व भाजी मिक्स करून घेऊया जेणेकरून हे मसाले सर्व लागले गेले पाहिजे. आणि इथे मी आता गरम पाण्याचा वापर केलेला आहे, एक अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आणि आता ही भाजी शिजून देणार आहोत एक दहा मिनटंभर, अधूनमधून चेक करत राहा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता झाकण झाकूया आपण आणि शिजून देऊया भाजी. तर चला आता भाजी चेक करूया आपली झालेली आहे की नाही. आणि थोडासा इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, हवं असल्यास टाका, मी थोडासाच टाकलेला आहे. आणि इथे बघा बटाटे शिजलेले आहे ते. जर तुम्हाला रस्सा अजून पाहिजे असेल तर ठेवू शकता. आता मी ते फक्त दोन मिनटं ठेवणार आहे.
तर आता इथं परत मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे बघते मी आता बटाटे शिजलेले आहेत. हां, शिजलेले आहेत बटाटा. आणि जरा चमच्याच्या साहाय्याने असं हे प्रेस करायचं आहे, जेणेकरून काय घट्ट होते जरा अजून भाजी. आणि ही जरी आत्ता ही जरी अशी पातळ दिसली ना, तर नंतर अशी एकदम जरा थंड झाल्यावरती ना ग्रेव्ही तयार म्हणजे अशी घट्टसर होते. आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर आपली ही टिफिनसाठी बघा भाजी रेडी झालेली आहे. तर मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसमध्ये तुम्ही नेऊ शकता अशी ही झटपट होणारी आपली बटाट्याची भाजी आहे. तर मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसमध्ये तुम्ही नेऊ शकता भाजी. आणि अशी झटपट होणारी आपली ही भाजी आहे बटाट्याची. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.